नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये संकल्पना चित्रांचा महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करून जायचा आहे परीक्षेच्या आधी एक रिव्हिजन आपले या ठिकाणी होऊन जाईल. प्रश्न या ठिकाणी काही दिलेले आहेत. पहिला आहे ब्रिमस्टेक देश कोणते आहेत? तर यामध्ये बांगलादेश, भूटान, म्यानमार, श्रीलंका, नेपाळ, भारत यांसारखे देश येत आहेत. त्यानंतर आहे शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक चीन, रशिया, किर्गिझिस्तान, ताजिकिस्तान, कझाकिस्तान, उझबेकिस्तान. यानंतर आहेत प्रादेशिक संघटना. बऱ्याचशा प्रादेशिक संघटना आहेत जगामध्ये, जसे ब्रिक्स, G20, SAARC, EU. त्यानंतर युगोस्लोवाकियाच्या विघटनातून निर्माण झालेली राज्य स्लोव्हेनिया, क्रोएशिया, सर्बिया, मॉन्टेनिग्रो, उत्तर मॅसिडोनिया, बोस्निया हर्झेगोव्हिना. नावं पाठ करावी लागतील मित्रांनो तुम्हाला, थोडीशी अवघड नावं आहेत. त्यानंतर आहे राष्ट्रीय एकात्मतेची मूल्य काही दिली जातात, बाकीचे तुम्हाला लिहिण्यासाठी जागा सोडली जाते, त्यामध्ये ही मूल्ये लिहिता आली पाहिजेत. राष्ट्रीय मूल्य कोणती आहेत? राष्ट्रपतीनिष्ठा, समान नागरिकत्व, विविधतेत एकता, धर्मनिरपेक्षता, सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, समता, बंधुत्वाची भावना यांसारखी राष्ट्रीय मूल्ये आहेत. राज्यासमोर असलेली आव्हाने कोणती आहेत? त्यामध्ये विशेष बहिर्गत म्हटलेले आहेत. यामध्ये आहे पर्यावरणविषयक समस्या, राष्ट्रपतीनिष्ठा, बाजारपेठांचे जागतिकीकरण, आंतरराष्ट्रीय कायदे. यानंतर भारतातील ग्रामीण दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम बरेचसे आहेत, तुम्हाला 4 नावं त्यांची सांगावी लागतील. एक आहे 1978 सालचा एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम, 1985 साली पंतप्रधान ग्रामीण आवास योजना, 1999 जवाहर ग्राम समृद्धी योजना, 2005 महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना. यानंतर आहे सुशासनाची मूल्य.
मूल्य देखील बरीचशी आहेत. समता आणि समावेशकता, पारदर्शकता, उत्तरदायित्व, कायद्याचे राज्य, सहमतीदर्शक, सहभागात्मक, प्रतिसादात्मक, परिणामकारकता, कार्यक्षमता इत्यादी. यानंतर आहे परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक. 4 घटक आहेत: राजकीय, ऐतिहासिक, आर्थिक, भौगोलिक. त्यानंतर भारताच्या शेजारील देश. भारताच्या शेजारील देश मला वाटते सर्व विद्यार्थ्यांना सहज सांगता येतील. नेपाळ, पाकिस्तान, चीन, श्रीलंका, बांगलादेश. यानंतर ब्रिक्स संघटनेचे देश भारत, चीन, ब्राझील, रशिया. त्यानंतर आहे सार्क संघटनेचे देश, यामध्ये भारत, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका. नेक्स्ट पुढचा आहे पर्यावरणीय समस्या, पाण्याची कमतरता, प्रदूषण, हवामानातील बदल, जंगलतोड इत्यादी. ई प्रशासनाची उद्दिष्टे, क्षमता बांधणी, धोरण आणि कायद्यांची चौकट, वित्तपुरवठा, संस्थात्मक चौकट. आणि शेवटचं आहे मित्रांनो भारताच्या शेजारील देश. ऑलरेडी आपण हे पाहिलेलेच आहे, पाकिस्तान, भूतान, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका इत्यादी. तर अशा प्रकारे मित्रांनो हे काही प्रश्न होते की ज्यांचा अभ्यास तुमचा असला पाहिजे. बऱ्याच वेळेला याच प्रश्नांमधील प्रश्न बोर्ड परीक्षांना सतत रिपीट झालेले आहेत. एक दोन वेळा वाचा म्हणजे तुम्हाला परीक्षेला ते सहज लिहिता येतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. 4 मार्काचा प्रश्न आहे मित्रांनो हा, नकाशाचा 5 मार्काचा आणि सहसंबंधांचा एक प्रश्न आपण अभ्यासलेला होता. त्यासोबत स्वमत लिहा 20 ते 30 शब्दामध्ये, तेही प्रश्न 12 मार्काचे महत्त्वाचे आहेत, त्याचाही अभ्यास केलेला आहे. हे प्रश्न प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने सोडवले तर तुमचे नक्कीच पास होण्याच्या पेक्षाही जास्त गुण तुम्हाला या प्रश्नांमधून सहज मिळू शकतात. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये परीक्षा संपल्यानंतर उत्तरांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.